मी रवी सोनकांबळे, आजच्या या शांतता कमिटीचे अध्यक्ष आदरणीय लोकप्रिय जिल्हाधिकारी आदरणीय खासदार साहेब, ॲडिशनल एस पी साहेब, महापालिकेचे आयुक्त साहेब, पूजनीय आमचे भंतेजी, आमच्या समाजाची बुलंद तोफ, आमचे लोकनेते, आमच्या जिल्ह्याचे आमचे कैवारी लोकनेते विजय वाकोडे साहेब, मौलाना रफिउद्दीन साहेब, किशोर भाऊ, भीमराव दादा हत्तीअंबिरे साहेब, सिद्धार्थदादा भालेराव साहेब, आमचे प्रकाश दादा सिद्धार्थ भाराडे, सर्व शांतता कमिटीला उपस्थित आमचे सर्व परभणी शांत राहावा यासाठी आलेले सर्व आमचे मित्र. दोन दिवसापासून परभणी शहरामध्ये अतिशय तणावपूर्ण शांतता आहे. परभणीचे लोकप्रिय जिल्हाधिकारी यांनी प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी नेत्यांना बी, पुढाऱ्यांना बी, कार्यकर्त्यांना बी सर्वांना शांत करण्याचं आवाहन करण्याची विनंती केली. ॲडिशनल एस पी काळे साहेबांनी देखील केली आणि परभणी जवळपास शांतच आहे सर. परंतु कालच्या प्रकरणानंतर आज व्यापाऱ्यांचं शिष्टमंडळ आलं, आपल्याला भेटलं. आम्ही त्या सोशल मीडियावर त्यांचे भाषण बोलणं ऐकलं. आमचं नुकसान झालं, आम्हाला मारहाण झाली. सर, मला विनंती करायची कलेक्टर साहेब की एकही दुकान जाळलं नाही. मग दुकान जाळण्याचा आरोप आमच्या आंदोलनकर्त्यावर का? कुणाचं शटर तोडलं नाही, कुणाचं दुकान जाळलं नाही, आम्ही कुणाच्या घरावर हमला केला नाही, पोलीस कर्मचाऱ्यावर दगडफेक केली नाही, एकही पोलीस जखमी नाही. परभणी शहरातल्या कोणत्याही व्यक्तीला जीवित व मानसिक हानी त्या ठिकाणी झाली नाही. इतकं नसताना देखील आमच्या आंबेडकरी समाजाचं आंदोलन बदनाम करण्याचं हे डाव आपण लक्षात घेतला. याच्या मागे कोणत्या शक्ती आहेत हे आम्हाला माहित नाही, आपणच ते शोधून बघितलं पाहिजे. परंतु आंबेडकरी समाजाचं आंदोलन बदनाम करणं आणि तीन दिवसाआधी निघालेला मोर्चा हे यशस्वी झाला हे म्हणणं कुठंतरी मला चुकीचं वाटतं. कालचं आंदोलन त्या ठिकाणी संविधानाची विटंबना ही कुठून आली? हिंदू समाजाचा त्या ठिकाणी मोर्चा झालाच नसता तर ह्या गोष्टी झाल्याच नसता. मोर्चा झाल्यानंतर अवघ्या पंधरा ते वीस तीस मिनिटांमध्ये तो व्यक्ती आला, त्याने त्या ठिकाणी संविधानाचा विटंबना केली, अपमान केला, तोडफोड केली. त्याच्या खिशामध्ये तीन दगड होते. आता तो बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी जाऊन अजून काय काय करत होता तर त्याच्या त्यालाच माहित आणि त्याला पाठवणाऱ्या लोकांनाच माहित. आणि त्याला ज्यावेळेस आमच्या मुलांनी पकडलं, पोलीस खात्याच्या लोकांनी पकडून जेव्हा त्याला पोलीस स्टेशनला नेलं, अतिशय सन्मानपूर्वक जसा राजकीय आरोपी आहे अशा पद्धतीने त्याला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनला जाताना त्याच्या खिशात कोणती चिठ्ठी नाही दादा.
खासदार साहेब, त्याच्या खिशात कोणती गोळी नाही आणि नंतर त्याच्या खिशामध्ये पागल असण्याची भीमराव दादा कशी काय चिठ्ठी आली, त्या ठिकाणी गोळ्या कशा काय आल्या? आणि आमच्या नांदेड आयजीचे, आमच्या नांदेडचे आयजी साहेब, त्यांना कुणा सांगितलं की ते सर्टिफिकेट द्यायला की ते मनोरुग्ण आहे? मनोरुग्णाला साहेब त्या ठिकाणी संविधानच का दिसलं? माझी गाडी दिसायला पाहिजे होती, कलेक्टर साहेबाच्या गाडीवर त्यांना हमला करायला पाहिजे, हत्यांबेरे साहेबाला मारायला पाहिजे, आमच्या भंतेजीला मारायला पाहिजे होता. हे काही न करता फक्त बाबासाहेबांच्या समोर ठेवलेला अतिशय पवित्र त्या ठिकाणी तुमचं आमचं सर्वांचं ते संविधान आहे, त्याच्यावर देश चालतंय. आपण खासदार साहेब त्या ठिकाणी संविधानामुळे खासदार आहोत, आपण कलेक्टर साहेब संविधानामुळे. मला इथं बोलण्याची संधी दिली ती फक्त संविधानामुळे दिली. आणि त्या पवित्र संविधानाची जर विटंबना होत असेल आणि ती विटंबना झाल्यावर त्या ठिकाणी आंबेडकर समाजातले तरुण नेते जर पुढे येऊन एखादं आंदोलन करत असतील आणि त्या आंदोलनाला जर त्या ठिकाणचा पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन जर कुठे गालबोट लावत असेल तर ही आमच्यासाठी नाही साहेब, तुमच्यासाठी फार शोकांतिकेची गोष्ट आहे. इतक्या शांततेनं आम्ही कलेक्टर साहेब आमच्या संपर्कात होते, ऍडिशनल एसपी साहेब आमच्या संपर्कात होते, चोवीस तास आमचं त्यांचं बोलणं होतं, तरी देखील आमच्यावर गुन्हे दाखल आहेत. आमच्यावर गुन्हे दाखल आम्ही भेनाच साहेब. आता मिटिंग झाली, साहेबाच्या गाडीत बसतो, आम्ही जेलमध्ये जातो, आम्हाला का फार जेलमध्ये जाण्याचं काही हे वाटणार नाही. परंतु तुमच्या सांगण्यामुळे आम्ही स्टेटमेंट दिले. तुम्ही काल बोललात, कलेक्टर साहेबाला भेटून आम्ही पब्लिकला शांत करण्याची सुधीर आम्ही गेलो. आम्हाला मारलं साहेब तुमच्या समोर आमच्या लोकांनी, म्हणजे आम्ही तर दोन्ही गुन्हे मेलोत ना. एक तर डिपार्टमेंट कडून आमच्यावर गुन्हे दाखल झाले, आमच्यावर काय रॉडला हमला केला साहेब, ते विजय वाघोडेच्या डोसक्यात बसताना राहुल घनसावंत असं लिहिलं कुठेतरी आलाय का नाही माहित नाही, त्याला लागलं दवाखान्यामध्ये ऍडमिट, डोसक्यामध्ये आता ते हॉस्पिटल कॉम्प्लेक्सतून आलंय दगड का कुठून आलाय आम्हाला काय माहित, पण काळे साहेबाच्या समोर आम्हाला त्या ठिकाणी दगडफेकीनं मारहाण झाली. म्हणजे आम्ही तो दोन्ही गुण मेलो साहेब. समाजाचे लोक म्हणले तुम्ही आता कलेक्टर साहेबांनी एसपी साहेबांचं सांगून आव्हान केलं, तुम्ही कशाला आव्हान करता परभणीमध्ये? आम्ही तर आपलं सांगू, आपल्या सांगण्याप्रमाणे आम्ही आव्हान केलं. आम्ही बाबासाहेबाला, बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे लोक आहेत आणि आमच्यावर जर तुम्ही त्या ठिकाणी खटले भरत असाल तर ही अतिशय दुर्दैवी आणि आमच्यासाठी लाजवानी गोष्ट आहे मौलाना साहेब, असं मला या ठिकाणी वाटतं कादरभाई. आणि मला परत तुम्हाला सांगायचं आहे की ह्या ठिकाणचा टोटल भारत, भारतामध्ये प्रत्येक माणूस हिंदू आहे. मग हिंदू माणसाला हिंदू खतरे में आहे म्हणून मोर्चा काढण्याची काय गरज? नारे कटेंगे तो बटेंगे, ही काय करण्याची गरज काय साहेब? परभणीचे जिल्हाधिकारी हिंदू, परभणीचे खासदार हिंदू, परभणीचे एसपी हिंदू, परभणीचे महापालिकेचे आयुक्त हिंदू, परभणीचे सगळे डिपार्टमेंट मधले लोक हिंदू, आणि तरी तुम्ही मोर्चा काढून आंबेडकरी समाजानं काढलेल्या मोर्चाला तुम्ही बदनाम करायचं डाव आखत असता तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट असं मला या ठिकाणी मानायचं साहेब. आणि पोलीस अधिकाऱ्याच्या समोर जर ते लोक मस्जिद पाडण्याचं, आमचं मंदिर पाडण्याचं, आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देत असेल आणि जिल्हा प्रशासन त्यांच्यावर कोणतीच कारवाई करत नसेल, तर ही किती लाजीरवाणी गोष्ट आपल्या सर्व परभणीकरांना आहे. त्याचं मग आपण कुठेतरी या ठिकाणी याची नोंद घेतली पाहिजे साहेब. आणि जिल्हा प्रशासन, ह्या ठिकाणचं मीडिया, ह्या ठिकाणचं सोशल मीडिया, ह्या ठिकाणचे इतर लोक त्या व्यक्तीला माथेफिरू म्हणाले, तो माथेफिरू नाही, तो त्या परवा दिवसच्या मोर्चाचा एक भाग आहे आणि त्याच्यावर आपण या ठिकाणी बारकाईनं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मला तुम्हाला एवढीच विनंती आहे. आणि एफ आर मध्ये लोकनेते विजय वाकोडे, मी, सुधीर, अर्जुन नाना, आमच्या सर्वांचे नाव आहे. उद्या अकरा वाजता साहेब आम्ही शनिवार बाजारात जमा होणार आहे आणि आदरणीय एस पी साहेबांच्या चेंबरमध्ये येणार आहे. आमचं त्या ठिकाणी अटक सत्र, आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहे. आपल्याला इथं आम्हाला.